अमरावती शहरातील विलासनगर येथील श्याम गल्ली नंबर दोन परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही पेंढारकर परिवाराच्या वतीने गौरी पूजनाचे भक्तिमय आयोजन करण्यात आले. या पारंपरिक उत्सवाला स्थानिक रहिवाशांसह अनेक भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पूजेदरम्यान भक्तांनी आई गौरीच्या चरणी सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना केली. तर शुक्रवारी आयोजित महाप्रसाद कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाविकांची सहभाग यावेळी दिसून आला.
विलासनगर परिसरातील पेंढारकर परिवाराकडून गेल्या अनेक वर्षांपासून गौरी पूजेचे आयोजन केले जाते. या पूजेमध्ये संपूर्ण परिसरातील महिला भक्त भाविक सहभागी होऊन पारंपरिक पद्धतीने गौरी मातेची पूजा अर्चना करतात. आई गौराईच्या चरणी सुख, शांती, समृद्धीची प्रार्थना करत भाविकांनी दिवसभर पूजा आरती आणि भजन कीर्तनाचा आनंद लुटला. चोवीस ऑक्टोबर रोजी या पूजेच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच परिसरात भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. महिलांनी पारंपरिक पोशाखात आणि पुरुषांनी भक्तिभावाने सहभाग नोंदविला. महाप्रसादात सर्व समाजातील लोक एकत्र येऊन भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेताना एकतेचा आणि श्रद्धेचा सुंदर संदेश देताना दिसले. पेंढारकर परिवाराचे हे आयोजन गेल्या अनेक वर्षांपासून चालत आले असून परिवारातील लोकांसाठी हे सणासुदीचे आणि श्रद्धेचे प्रतीक बनले आहे.